चालू होण्यासाठी माझी खासदारांपाशी गेले आणखीन बऱ्याच जणांकडनं गेले पण प्रणिती या वेळेला प्रचारासाठी फिरायला लागली त्यावेळेला मोह शहरात त्यांनी अर्धा ठिकाणी सभा घेतल्या प्रत्येक सभेत त्यांना मागणी झाली की सिद्धेश्वर एक्सप्रेस पहिल्यांदा चालू करा कारण की व्यापाऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी एक्सप्रेस आहे ही मागणी अनेकांनी केली सीमाताई असतील सत्यवान मेंबर असतील आमच्या डॉक्टर मागणी चौरात आमचा भासा सूरज शेख असेल या सगळ्यांनी ती मागणी केली आणि ती मागणी त्यांनी डायरी टिकून ठेवली आणि ज्या वेळेला त्यांची निवड झाली त्या निवडून आल्या आणि संसदेमध्ये त्यांनी या एक्सप्रेस चालू व्हाव्यात यासाठी आवाज उठवला हो। त्याचबरोबर रेल्वेचे जे महाव्यवस्थापक आहेत मीना साहेब त्यांच्याकडेही त्यांनी मागणी केली निवेदन दिलं ते करत असतानाच लवकर काम होईना म्हणून नागरिकांमध्ये नाराजी दिसल्यानंतर ताईने आम्हाला सांगितलं की एक फायदा जणांचं शिष्टमंडळ तुम्ही या आणि आपण रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन निवेदन देऊया त्यावेळेला आम्ही शिष्टमंडळ इथून गेलो सीमाताई होत्या त्याचबरोबर चंदासर होते आणखीन द विक्रांत दळवी होते श्रीरंगलाळे माझा भाचा सूरज संतोष शिंदे आम्ही गेलो ताईनी आम्हाला रेल्वेमंत्र्यांपर्यंत घेऊन गेल्या आणि रेल्वे मंत्र्यांना आम्ही म्हणजे ताईंच्या मार्फतच निवेदन दिलं रेल्वे मंत्र्यांनी लगेचच मोहळ कुठं आहे हे भारताचा नकाशा रेल्वेचा काढून पाहिलं आणि आस्थनं विचारलं की अशा ठिकाणी प्रवासी एक्सप्रेस थांबत नाहीत का तर आम्ही वास्तव जे आहे ते सांगितलं की इथं एक्सप्रेस थांबत नाही मग लगेच त्यांनी सकारात्मकता दर्शवली आणि अभ्यास करून हे चालू करू असं आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही परत आलो त्यानंतर लगेचच हालचाली सुरू झाल्या आणि आपल्याला काल एक तारखेला अगदी तीन तारखेपासून सिद्धेश्वर एक्सप्रेस इथं थांबणार असणारचं गॅजेटमध्ये प्रसिद्ध झाले हे ताईंच्या वतीनं कारण याच्यामध्ये प्रणिती ताईंचा खूप मोठा वाटा आहे खूप त्यांनी प्रयत्न केलेले आहेत ते सांगण्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो हो, आहोत आणि आपल्यासमोर हे सांगत आहोत सिद्धेश्वर एक्सप्रेस थांबणार थांबणार असल्याचं गॅजेट प्रसिद्ध झालं आणि सोशल मीडियावर सर्व घरातून या थांबणाऱ्या गाडीचं अभिनंदन रेल्वे मंत्री आणि या भागाच्या खासदार प्रेमद शिंदे यांचं प्रथम मी मंगोळ आणि तालुक्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आणि माझ्या पक्षाच्या वतीनं शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते ज्या वेळेस ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून उभ्या होत्या आणि ताईने सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाची पहिली मागणी काय होती तर शिक्षणासाठी शेतकऱ्यांसाठी व्यापाऱ्यांच्यासाठी पहिल्यांदा ही गाडी थांबलेली कोरोना काळापासून थांबलेली गाडी ही पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे तर या अनुषंगानं ही गाडी या ठिकाणी थांबलेली आहे तर परत एकदा मी सर्वांच्या वतीनं ताईचं या ठिकाणी मी अभिनंदन करते प्रयत्न सगळ्यांनीच केले आम्ही असं म्हणत नाही की त्यांनी प्रयत्न केले पण अतिशय महत्त्वाने रेल्वे मंत्र्यापर्यंत जाऊन आणि गावातले म्हणजे प्रतिनिधी तिथेपर्यंत जाऊन आपलं दुखणं मांडणं हा प्रकार त्यांनी केलेला आहे त्यामुळं अतिशय सकारात्मक असं जे प्रतिक्रिया रेल्वे मंत्र्यांनी दिली आणि म्हणजे लगेच त्यांनी ते स्वतः माझी आय एस ए ऑफिसर असल्यामुळं त्यांनी ते नकाशा काढला लगेच ते पाहिजे हे हे जे प्रकार आहे हे नेमकं काम झालं त्या शिष्टमंडळामध्ये आणि त्याला गतीला आम्ही त्याही गोष्टींचं निवेदनामध्ये दिलेलं आहे आणि आम्ही ताई त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करतीलच आणि ते पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांच्या मालवी करत राहते काही वर्ष थांबल्यानंतर आपले जे व्यापारी जात होते सकाळी सातला गेल्यानंतर दिवसभर काम करून संध्याकाळी साडे दहाच्या एक्सप्रेसनं परत येणं हा जो फायदा आहे व्यापाऱ्यांचा फायदा आहे शेतकरी आपला माल घेऊन जाऊ शकतात विद्यार्थ्यांची काही कामं असतील तर करू शकतात एवढंच नव्हे तर मोहळहून सोलापूरला जे सकाळी दूधवाले जातात शेतकरी जातात विद्यार्थी जातात त्यांना सुद्धा या एक्सप्रेसचा फायदा होणार आ... नाही ना आम्ही असं म्हणत नाही आमच्या ताईंनी अतिशय प्रयत्न केला आमच्या ताईच वजन आहे असं आम्ही म्हणू वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे आणि ताईनी शब्द दिला होता निवडणुकीच्या प्रचारात की या एक्सप्रेस थांबतील तर दिला शब्द ताईंनी खरा केला